देवप्रसन्न राजाचा प्रधान सारंग अत्यंत चतुर आणि बुद्धिमान होता. राजाचा राज्यकारभार अत्यंत उत्तम रीतीने आणि सुरळीत चालवण्यात त्याचा फार मोलाचा वाटा होता हे सर्वजण जाणून होते. त्यामुळे आजूबाजूच्या अनेक राज्याच्या राजांना त्याचा दुस्वास वाटत असे. सारंगला साहित्य, कला याची खूप आवड होती. त्याच्या घरी त्याने अनेक कलावंतांना आश्रय दिला होता. एक दिवस दोन अनोळखी माणसे सारंगकडे आश्रय मागायला आली. महाराज, तुम्ही रसिक आहात, साहित्य व कलेचे भोक्ते आहात आणि फार कनवाळू मनाचे आहात असं आम्ही ऐकलंय. आम्ही तुमचा पत्ता शोधत खूप दूरवरून आलो आहोत. ठीक आहे, पण तुमच्या अंगी कोणत्या कला आहेत? धनी, मला अगदी हुबेहूब कुत्र्यासारखं भुंकता येतं. इतकं की कुत्र्यांनासुद्धा फरक कळणार नाही, त्यातील पहिला म्हणाला. धनी, मला कोंबड्याचा आरवण्याचा आवाज अगदी हुबेहूब काढता येतो, दुसरा म्हणाला. मग तुमच्या अंगच्या या कौशल्याचा वापर करून तुम्ही आजवर काय केलं? सारंगाने विचारलं. त्यावर दोघे एकदम म्हणाले, महाराज, तुमच्यासमोर आम्ही खरं काय ते सांगतो. आम्ही चोर होतो. आमच्या अंगच्या या कलेचा वापर करून आम्ही लोकांना फसवत होतो आणि मध्यरात्री त्यांच्या घरात शिरून चोरी करत होतो. पण ते चुकीचं आहे हे आम्हाला कळून चुकलं आणि पश्चातापदग्ध होऊन आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. आम्हाला आमचे आयुष्य सुधारायचे आहे. ते बोलणं ऐकताच सारंगच्या घरात आश्रयाला येऊन राहिलेल्या इतर कलावंतांनी विरोध करायला सुरुवात केली. आम्हाला या घरात चोरट्यांच्या सहवासात राहण्याची मुळीच इच्छा नाही. पण सारंग म्हणाला, एखाद्या व्यक्तीला जर आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला असेल तर त्या व्यक्तीला सुधारण्याची संधी आपण दिली पाहिजे. हे ऐकल्यावर नाईलाजाने घरातील सर्वांना मान्य करावं लागलं. अखेर हे दोघे चोर घरी राहायला आले. शेजारच्या राज्याचा राजा हिमबिंदू अत्यंत दुष्ट, धूर्त आणि हुशार असा राजकारणी होता. देवप्रसन्नच्या राज्यावर स्वारी करण्याचे मनसुबे तो गेली कित्येक वर्षे रचत होता, पण त्यात त्याला कधीच यश आलेले नव्हते. प्रत्येक वेळी अखेरच्या क्षणी सारंग त्यांचे बेत उधळून लावत असे. हा सारंग जर नसता तर आपण नक्कीच देवप्रसन्नला आपलं मांडलिक बनवू शकलो असतो असं त्याला मनातून वाटत असे. त्याने एक बेत आखला. त्यानुसार त्याने देवप्रसन्नला एक पत्र पाठवलं. तुमचा प्रधान सारंग हा अत्यंत बुद्धिमान व चतुर असल्यामुळे आम्ही त्याचा गौरव करू इच्छितो. आमच्या प्रधानाने त्याच्याकडून चार गोष्टी शिकाव्या अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे कृपा करून आपण सारंगला 4 दिवस आमच्या राज्यात राहण्यासाठी पाठवावे ही नम्र विनंती.
यात नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे अशी सारंगला शंका आल्याने त्याने जाण्यास नकार दिला. पण राजा देवप्रसन्न म्हणाला, आपल्या शेजारच्या राजाला अशा प्रकारे दुखावणं काही बरोबर नाही. सदासर्वकाळ समोरच्या व्यक्तीच्या मनात काळंबेरं असेलच असं नाही. तुला जर तेथे जाणं धोक्याचं वाटत असेल तर तू तुझ्या मित्रांना सोबत घेऊन जा. पण तुला तिकडे गेलंच पाहिजे ही माझी आज्ञा आहे. अखेर सारंग मोठ्या नाईलाजाने आपल्या घरच्या कलावंत मंडळींना सोबत घेऊन जायला निघाला. त्या सर्व मंडळींचं दोन चोरांविषयी अत्यंत वाईट मत होतं, परंतु तेही या यात्रेत सामील झाले. राजा हिमाबिंदूने सारंगचं मोठ्या जल्लोषात स्वागत केलं. सारंगनेही आपल्याबरोबर एक भरजरी शाल आणली होती. ती त्याने हिमाबिंदूला नजराणा म्हणून दिली. काही वेळानंतर हिमाबिंदू सारंगला म्हणाला, सारंग, देवप्रसन्नाच्या राज्यामागची खरी प्रेरणा तूच आहेस हे मी जाणतो. तू दीर्घकाळ देवप्रसन्नाची सेवा केलेली आहेस. पण आता तुलाही बदलाची गरज आहे. मी तुला त्याच्यापेक्षा अधिक मानाची जागा देईन. तुझा जास्त आदर करीन. तू माझ्याकडे येशील? महाराज, मी आमच्या देवप्रसन्न महाराजांचा एकनिष्ठ सेवक आहे. आमच्या घराण्याचे आणि राजघराण्याचे फार जुने संबंध आहेत. असं म्हणून सारंगने हिमाबिंदूच्या प्रस्तावाला नम्रपणे पण ठामपणे नकार दिला. त्याचं मन वळवणं हिमाबिंदूला शक्य झालं नाही. तो अत्यंत क्रोधित झाला आणि त्याने आपल्या शिपायांकरवी सारंगाला कोठडीत टाकलं. सारंगच्या कलावंत मित्रांना धक्का बसला. त्याला सोडवण्यासाठी काय करता येईल याबद्दल चर्चा करायला त्यांनी एक बैठक घेतली. त्यांच्यातील एकजण म्हणाला, माझ्या हाती थोडीफार माहिती आली आहे. त्यानुसार राणी सनमोहिनी ही हिमाबिंदू राजाची पट्टराणी आहे. ती सर्व राण्यांमध्ये वयानं सर्वात लहान असून अत्यंत लावण्यवती आहे. ती हिमाबिंदू राजाची फार लाडकी आहे. ती जे काही म्हणेल ते तो मान्य करतो. त्यावर दुसरा म्हणाला, मी असं ऐकलं की त्या राणीला शाली फार आवडतात. तिच्यासाठी हिमाबिंदू राजा देशोदेशी जाऊन शाली खरेदी करत असतो. किमतीचा जरासुद्धा विचार न करता, केवळ तिला प्रसन्न करण्यासाठी. अरे रे, पण आता आपण काय करू शकणार? नेमकी आज सकाळीच आपण एक भरजरी शाल हिमाबिंदूला नजराणा म्हणून दिली. आपल्याकडे तशी अजून एखादी शाल असती तर किती बरं झालं असतं. ती आपण राणीला नेऊन दिली असती आणि आपल्या धन्याची सुटका करून आणली असती.
आपण दिलेली शाल तर त्या हिमाबिंदू राजाच्या खास महालात आहे, आणखी एकजण म्हणाला. त्या सर्वांची अशी ही जोरजोरात चर्चा चालू असताना कोणाच्याही नकळत ते दोघे चोर उठून हळूच बाहेर पडले. एव्हाना रात्र झाली होती. त्या दोघांपैकी एकाला कुत्र्यासारखे भुंकता येत असे. तो गुपचूप राजाच्या महालापाशी गेला व भुंकण्याचा आवाज काढू लागला. राजाचा पहारेकरी धावतच कुत्र्याला हाकलण्यासाठी आला. पण कुत्रा तर सापडेना. तो शोधू लागला. ती संधी साधून दुसरा चोर महालात शिरला आणि त्याने तेथील शाल पळवली व तो बाहेर आला. त्याने आता बैठकीच्या जागी परत येऊन तेथील एका कलावंताच्या हातात ती शाल सुपूर्द केली आणि म्हणाला, तुम्ही सकाळी राजाला नजराणा म्हणून जी शाल दिली होती ती मी महालातून पळवून आणली आहे. आता तुमच्या अंगचं कौशल्य वापरून आपल्या धन्याची सुटका करा. त्यानंतर त्या कलावंतांपैकी एका विद्वानाने ती शाल स्वतःकडे घेतली आणि ती राणी संमोहिनीला नजराणा म्हणून दिली. ती शाल पाहताच तिचा आनंद गगनात मावेना. मी इतकी सुंदर शाल आजवर कधीच पाहिलेली नाही. याचं मूल्य काय? महाराणी, आम्हाला शालीचा मोबदला पैशात नको, परंतु सारंगची मुक्तता करण्यासाठी तुम्ही कृपया तुमच्या महाराजांचं मन वळवलंत तर बरं होईल. तो आमच्या राज्याचा प्रधान आहे. तो खरोखर निर्दोष आहे. तुमच्या महाराजांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. राणीने ते मान्य केलं. त्या रात्री राजा आपल्या पट्टराणीच्या महालात भोजनासाठी आला. तिने अत्यंत प्रेमाने त्याला जेवायला वाढले. राजा प्रसन्न झाला. संमोहिनी, भोजन तर फार रोचक होतं. बोल, तुला काय हवं? त्याने विचारले. महाराज, कृपा करून सारंगची लगेच सुटका करा. तो निर्दोष आहे. उगाच आपल्या शेजारील राज्याशी शत्रुत्व का म्हणून पत्करायचं? महाराणी लाडीगोडी लावत म्हणाली. राजा हिमाबिंदू जरा विचारात पडला, पण नंतर त्याने ताबडतोब सारंगच्या सुटकेचा हुकूम दिला. सारंगची सुटका झाल्याबद्दल त्याच्या कलावंत मित्रांच्या आनंदाला तर पारावारच उरला नाही. पण तो मात्र चिंतित होता. आपण ती शाल खुद्द राजाच्याच महालातून चोरून त्याच्या राणीला भेट म्हणून दिली हे जर त्याला समजलं तर मग आपली खैर नाही. मग तर तो आपल्याला सुळावरच चढवेल. आता आपण लवकरात लवकर येथून पलायन केलं पाहिजे. त्यानंतर सर्वजण बाहेर आले. आपापल्या घोड्यावर स्वार झाले आणि किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आले. पण बघतात तर काय, किल्ल्याचे दरवाजे बंद होते. त्यांनी रखवालदारांना दरवाजे उघडण्याची विनंती केली. त्यावर रखवालदार म्हणाला, किल्ल्याचे दरवाजे पहाटे उघडतील तसा इथला कडक नियम आहे.
ते सर्वजण हताश होऊन मटकन खाली बसले. इकडे कोंबड्याचा आवाज काढू शकणारा चोर मात्र गुपचूप जवळच्या झाडावर चढला आणि त्याने कोंबड्याप्रमाणे आरवण्यास सुरुवात केली. ते ऐकून रखवालदार चमकले. त्यांना वाटलं पहाट झाली. त्यांनी घाईने किल्ल्याचे दरवाजे उघडले. अशा रीतीने सारंग व त्याच्या मित्रांची सुटका झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी राणीने आपल्याजवळची शाल राजा हिमाबिंदूला दाखवली. महाराज, आजवर इतकी शाल सुंदर तुम्ही मला कधीच दिलेली नाही. आहे ना ही खरोखरच सुंदर? हीच शाल आदले दिवशी सारंगने आपल्याला भेट म्हणून दिली होती हे हिमाबिंदूला कळले. त्याने खात्री करून घेण्यासाठी आपल्या महालात जाऊन पाहिले, शाल तेथे नव्हती. हीच ती शाल हे त्याला कळून चुकले. त्याने क्रोधित होऊन सारंगला आणि त्याच्या मित्रांना आपल्यासमोर हजर करण्यासाठी आज्ञा केली. ते सर्वजण पळून गेल्याचं त्याच्या थोड्याच वेळात लक्षात आलं. सारंगने आपल्या महालातून शाल कशी चोरली, ती आपल्या राणीला भेट म्हणून कधी दिली आणि मध्यरात्री आपल्या पहारेकऱ्यांची नजर चुकवून कसा काय पळ काढला ते त्याला समजेना. याचा अर्थ एकच होता, त्याला कोणातरी बुद्धिमान अनुयायांची साथ होती. त्याला एक कळून चुकलं, सारंगाची निष्ठा नेहमीच देवप्रसन्न राजाशी असणार. त्यामुळे त्याला जबरदस्तीने पकडून आणूनही काहीही साध्य होणार नाही. त्यापेक्षा आपण स्वतः बुद्धिमान लोकांशी मैत्री ठेवली पाहिजे, त्यातच आपले भले आहे असे त्याने ठरवले.